हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर मी आज उशिरा व्हिडिओला सुरुवात केली आहे. आता वाजले सायंकाळचे सहा. तर आता मला देवपूजा करायची आहे, तर मी आधी देवपूजा करून घेते आणि रुई दाखवते मी तुम्हाला. रुई खाती पोंगे आणि इतक्या वेळ खूप म्हणजे बिस्किट पुडा घरामध्ये नव्हता, तर केव्हाच चाललं होतं बिस्किट खायचं बिस्किट खायचं. तर मग आता खाली जाऊन तिला बिस्किट पुडा घेऊन आले. तर मग दाखवते मी तुम्हाला ती पोंगे खातीये. बघा ही रुई रेडी ना मग. आणि रुई आता सध्या आहे ना जेवण करत नाहीये, त्यामुळं तिला असं खाऊशी होतंय वरचं, बरोबर ना. आज तिने दुपारी झोपेत उठल्यानंतर जेवणच केलं नव्हतं. तर मी एक काळी रशी बनवली होती, तर मग सकाळी काळी रशी खाल्ली तिने आणि दोन अडीच वाजता एक वाजता झोपली होती, तर दोन अडीचला उठली. तर उठल्यानंतर तिने जेवणच केलं नाही, फक्त म्हणजे एक दोन घास पोळीचे तुकडे खाल्ले फक्त, त्यानंतर जेवणच नाही केलं ना. मग आता असं वरचं खायला लागतंय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती. रुईचे लहानपणीचे खूप चांगले चांगले कपडे होते आणि ते कुणाला द्यावा असा प्रश्न पडत होता. तर ते कपडे मी रस्त्यावरती जे मुलं असतात त्यांना दिले, तर मग त्या मुलांना ते कपडे बघून खूप आनंद झाला. बघू शकता तुम्ही.
बघ तू त्यातले बघ ना, येतात काय बघ ना. येतील का? हे बघ, हिच्या हिच्या मापाचे येतील बघा. दो एक दोन दोन तीन वर्षापर्यंत येतील. हा, तिला येतील मग.
मला तुमच्या खूप कमेंट्स येत असतात, पण मी काल एक शॉर्ट्स अपलोड केला होता नशीब या नावाने, तर त्या शॉर्ट्सला अनुसरून एक कविता तयार केली गेली आहे. तर म्हणजे मला ती कविता खूप आवडली आणि मी आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या ती कमेंट्स बघितली, तर म्हटलं आज ती कमेंट तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण मला ती कमेंट वाचल्यावर खूप छान वाटलं होतं. कारण म्हणजे भरपूर कमेंट येतात मला, कमेंट तुमच्या आवडता, खूप छान छान कमेंट करता तुम्ही, पण ही कमेंट मला खूप आवडली. हो, मला ही कमेंट खूप आवडली, म्हणून मग मी आज ती कविता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि कवितेचा इथं मी स्क्रीनशॉट पण देते, तोही तुम्ही बघू शकता.
तुझे माझे प्रेम जगासमोर आले, घरच्यांना बाहेरून कळाले, तेव्हा होती तुझ्या आधाराची गरज, तेव्हा तू बोलला आमची फक्त मैत्री होती सहज. जगासमोर प्रेमाच्या नात्याला मैत्री सांगताना तुझे मन कसे नाही तुटले, ते वाक्य ऐकताना मात्र माझ्या हृदयात काटे रुतले. तर अशी ती कमेंट होती आणि खूप अशी हृदयाला भावूक करून गेली ती कमेंट. आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी ती वाचली आणि खूप असं छान वाटलं ती कमेंट वाचल्यावर, कारण माझ्या त्या शॉर्ट्सला अनुसरून ती कमेंट होती, त्यामुळे मला चांगलं वाटलं. आणि इथं रुई बघा, मी कमेंट एका वहीवर लिहून घेतली होती, तर रुई त्या वहीवर अभ्यास पण चाललाय तिचा, त्रास देऊ राहील मला. काय करते तू अभ्यास?
Aksa.
कोणी सांगितलं असं करते?
Biang.
मॅडमनी. तुझी मॅडम काय काय शिकवते तुला? हं? हे बघा आमच्या रुईची मस्ती. मॅडम काय काय शिकवते सांग ना.
La.
Madam शिकवतीच नाही काही नाही.
Dang.
गाणं कोणतं गाणं मन बरं मग भेंडीचं गाणं.
Bindicho.
एक होती भेंडी,
एक खुटी बिंदी.
तिला आली शेंडी,
ती आई शिंदी.
शेंडी गेली तुटून,
शिंदी तुटून गया.
भेंडी बसली रुसून,
भेंडी उशी.
भेंडीला आले भेंडीला आला काटा,
भेंडी काटाया.
भेंडी म्हणाली टाटा.
भेंडी मैता.
आता वाजलेत साडेआठ आणि माझं सर्व आवरलंय. आता आम्हाला जेवण करायचे, तर आता आम्ही जेवण करून घेतो. या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. surekha khalkar vlog हे माझे इन्स्टा अकाउंट आहे, तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.